सकाळ सकाळी मला नाटकं पाहिजे नाही. काय कुठे काय पट्टा काढ, ये मग इकडे ये, पट्टा काढायला या. अरे गुड बॉय, पत्ता काढायची कत्ता काढायची, गुड बॉय. आता वेअर दिस, कुठं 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 नेतोय पोरगा काय माहिती मला, आता बघूया. या या अरे तडफडते पाय सरकताईत माझ्या बापल्याचे, कुठं जायचं कुठं कुठं बघा मानेने कसं सांगतोय, कुठं चल कुठं कुठं जायचं, तिकडं नको, तिकडं नाही जायचं, इकडे चल, इकडं चल, या ये इकडे या, ये इकडे चल. आता इथून कुठं जायचं, कुठं फिरायचं बाबा? रस्त्याने गेलं की ती कुत्री तुला भुकतात सगळी, तिथं मारामारी होते मग. नको बाबू, नको नको,
आणि एकच घेऊन आता काय पडला माझ्याकडे.
चल जा चुक गोपुडी. बाबुडी सकाळ सकाळी बाहेर फिरायचं नसतं, समजला? कळलं? तिथं शेडमध्ये पण खूप घाण आहे. चल तरी तुला एक राऊंड मारून आणते, चल. थांब थांब, घरात नाही आहे इकडे, चल कुठं फिरायचं या, चला. अंजूकडे ना, अंजू कामाला गेली, अंजू कामाला गेली, अंजू कामाला गेले, ये इकडं, कोण नाही त्यांच्या घरात. चल इकडे या, या इकडे जाऊ, चल आपल्या गार्डनमध्ये या या. तो म्हणतोय मला फिरव इकडं, तिकडं फिरव म्हणतो, मैदानात घेऊन चल. आपण नंतर जाऊ ना. ए गेला एकटा, जाऊ नको कुठं. सुमित उठल्यावर जा टायगर. कुठं गेला? ए येड्या बघ जा, येडा गेलाय त्याला बघायला. आता पोरगा गेलाय कुठं काय माहिती आता इकडून. आलं आलं, चल जाऊन उभं राहू नको तिथं, मी काय मैदानात नेणार नाही तुला. हा, चल आपल्या आपल्या मैदान आहे ना इथं, खेळ ना या मैदानात खेळ. खालच्या मैदानात काय करायचं तुला? इथं फिर. हे बघ ही पिल्ला कशी खेळतात, ती जातात कुठं? न्यायला पाहिजे खाली जायला. असं टायगरला लागतं बरं का फिरायला. त्याचं म्हणणं कसं आहे, मला बाहेर घेऊन चल मम्मी, तिकडे घेऊन चल खालच्या मैदानात, असं असते. बाबू लांब जा शिशी करायला, पॉटी करतोस ना, लांब लांब जायचं, तिथं नाही करायची सोनूल्या. नो नो, पुढं जा पुढं जा.
तर असं करतो टायगर. त्याला वाट एकदम अगदी लहान मुलांसारखाच की मला बाहेर घेऊन चल, फिरायला चल, खालच्या मैदानात चल घेऊन. आता सुमितला हँडलिंग होतं, मला नाही जमत खाली न्यायला, कारण ती सगळी कुत्री येतात. तो सुमित कसं आहे, ती बाकीची कुत्री आली की तो पायानी लातानी इकडून तिकडून सगळ्यांना असा हुसकून लावतो, हकलतो म्हणजे. तर मला तसं जमत नाही. मी काय करणार बाबा, आता टायगरला वाचवू का बाकीच्या कुत्र्यांना हे पकडत बसू, असं होतं. आणि त्याच्यातून आपल्याला एखादा चावला मग मग बसा इंजेक्शन घेत चौदा. तर असं असतं. म्हणून मी टायगरला सहजासहजी एकटी असेल तर घेऊन जात नाही, रिस्क घेत नाही. कारण टायगर माझा कोणालाही काही करत नाही, पण बाकीची जे आहेत ते टायगरवरती हल्ला करायला धावून येतात. आणि मग टायगर मोठा आहे, टायगर तो काय करतो, टायगर त्यांचं मुंडकंच तोंडात धरतो असं आणि डायरेक्ट मानच फाडून टाकतो. म्हणून आपल्या प्राण्यामुळे दुसऱ्या प्राण्यांना इजा झाली पाहिजे नाही, है ना. तर बाबुली लांब जा ना सोनू, तिथंच बसतोय शी करत बघ. आता मी तुला बाहेरून फिरून आणलंय, आता सारखं बाहेर आत बाहेर आत नाचायचं नाही. चल एका जागी बस, चल एका जागी बस तर एका जागी बस. हा, मला आगाऊपणा केलेला आवडत नाही. तू गुड बॉय आहेस का? आहे ना, मग बस खाली. कुठे बसणार मला दाखव. Very good, very good boy. हा बोपा आता, बोपा तिथे बोपा. हा गुदू, हा ठेव. बघ ही चादर आणि ती चादर, दोन्ही चादरी जाऊन मी आता शिवून येते हा मस्तपैकी. हा हा ही ही बघ, ही ही खाली जाते टेलरकडे सोनूल्या. हा का, तुला लायचं नाही हा, इथंच बसून जायचं. मी लगेच येणार. हा लगेच येणार. हा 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 लगेच येणार हो, लगेच येणार. तू पुढे जाऊ नकोस तिकडं, इथंच थांब. चादरींना शिवायचंय मला. हा गुड बॉय ग माझं गुणाचं ते बाळ, लय छान आहे माझं बाळ. बघा बघ माझं बाळ कसं बसला लगेच. सांगितलं ना मी लगेच येते शिवाय हे कपडे शिवून, लगेच बसलं माझं बाबल्या. बाबल्या लय हुशार झाले आता, तो आता बारीक नाही राहिला मागं लागा लागायला, है ना. तू मोठी झाली ना, मोठी झाली ना माझी बाबुली, मोठी झाली. आता बघा मी जाते हे कपडे शिवायला चालले मी खाली टेलरकडे, चादरींना शिलाई मारायची. तर माझा टायगर इथेच बसणार, कारण मी त्याच्यासाठी मलई घेऊन येणार आहे ना, म्हणून. आहे ना बाबुली, आणू ना मलई? हा आणू ना मला पप्पू दे. हम्म.
हम्म ललायची नाही, कुकू नाही. हम्म खिडकीतून बघायची तर मी पैसे घेऊन येते. तिथंच थांब. गुड बॉय असतात ना. हे बघ, हे बघ, पैसे घेतले मी तुला मलाई आणायला. हा मस्त मस्त मलाई आणते तुला. हा का, एवढी मोठी आणते, एवढी मोठी मलाई. हा लगेच येणार आहे. माझी तागुली लय उशीर असते ना, ललत नसती बाबुली. बाहेर नाही यायचं हा, खिडकीतून बघायचं मला. ओके, खिडकीत जा. खाऊ आणते. लगेच येते, लगेच. रडू नको, खाऊ आणते. हा गुड बॉय आहे ना, गुड बॉय आहे ना तू, गुड्डू बॉय आहे ना. हा मग थांब तिथं. आणलं बघ खाऊ तागुलीला. पहिलं पाणी पाज मला. पाणी नाही पाजायचं का बाबुडीला? हा तागुली, मी तुला बोलली ना मी तुला खावा आणणार म्हणून. हे बघ कलेजी पण आणली बाबुलीला. थांब. हे बघा बघ सारी मलाई बाबुलीला. केवली नाही खायची आता, थोडीच खायची. थांब, चल back, go back, go back, good boy. अर्धी मला दे ना सोनूले. एवढी खा तू, चल. अरे पडली बा हातातून. एवढी संध्याकाळच्याला ठेवते हा, संध्याकाळी काय एकदम एवढी खायची नाही. शंपी शंपी का लगेच सगळी शंपी.